एकनाथ शिंदे हे नाराज नव्हते असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. विनंतीनंतर शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. माझ्या विनंतीचा शिंदेंनी मान ठेवला असं देखील देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. विनंतीनंतर एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे.
एकनाथ शिंदेंची शेवटच्या टप्प्यापर्यंत नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती. नेमकं कारण काय होतं स्पष्ट झालंय का?
बघा,
आणि गृह खातं खरंच त्यांच्याकडे जाणार आहे का?
मी तुम्हाला 100% सांगतो, त्यांची बिलकुल नाराजी नव्हती. मी स्वतः त्यांना भेटलो होतो, त्यांची कुठलीही नाराजी त्याच्यामध्ये नव्हती. नाराजीच्या बातम्या जास्त चालल्या, पण कुठलीही नाराजी नव्हती. उलट मी विनंती केल्यानंतर त्यांनी तात्काळ ते स्वीकार केलं. मी त्यांना विनंती केली की मी म्हटलं, मागच्या काळात जेव्हा मला उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं त्यावेळी मला असं वाटत होतं की मी मुख्यमंत्री आहे तर मी उपमुख्यमंत्री होऊ नये. पण मला नंतर लक्षात आलं की जेव्हा अशा प्रकारचं अलायन्सचं सरकार असतं त्यावेळी प्रमुख व्यक्ती जर सरकारमध्ये नसला तर पक्ष आणि सरकार ह्या दोघांचा समन्वय राहत नाही आणि त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं.
Zee 24 Taas.